नमस्कार सर्वांना, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रातली चौथी माळ. देवी हे एक शक्तीचे प्रतीक आहे. विष्णूची भक्ती करतात त्यांना वैष्णव असे म्हणतात, जे शिवाची भक्ती करतात त्यांना शैव असे म्हणतात आणि जे देवीची भक्ती करतात त्यांना शाक्त असे संबोधले जाते. तर शाक्त म्हणजे शक्ती. शक्ती ही फक्त बसून मिळणार नाही, त्यासाठी आपल्याला आहे ती व्यायामाची गरज. तर चला तर मग नवरात्रीच्या चौथ्या माळेच्या दिवशी शक्तीचे प्रतीक असणाऱ्या देवीसाठी पूजा करून दररोज व्यायामाची प्रतिज्ञा करूया. यामध्ये एफ ए आर, एफ म्हणजे फ्लेक्झिबिलिटी ज्यात योगासनं, ए म्हणजे एरोबिक्स ज्यात धावणे किंवा रनिंग, आर म्हणजे रेझिस्टन्स, या म्हणजे जिम यांचा समावेश होतो. चला तर मग आपण सगळेजण दररोज साठ मिनिटाच्या व्यायामाची प्रतिज्ञा करूया. नमस्कार.